MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. भाजपचे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले यांच्या समर्थकांनी विश्रामगृहावर उदयनराजे यांना उमेदवारी जाहीर न झाल्याने भाजपचे जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम यांच्यासमोर जाहीर नाराजी व्यक्त करीत जाब विचारला. यावेळी समर्थक आक्रमक झाले होते. नुकतीच भाजपने लोकसभेच्या उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. या यादीमध्ये महाराष्ट्रातील सातारा लोकसभेसाठी संभाव्य उमेदवार उदयनराजे भोसले यांचे नाव नसल्याने सकाळपासूनच कार्यकर्ते आक्रमक झाले होते.
धैर्यशील दादा उमेदवारी आणायला चालले
सभा झाल्या बीजेपी कडनं, त्या बीजेपी मध्ये महाराजांचं स्पष्ट नाव का घेत नाहीये किंवा छत्रपती म्हणून आमचे खासदार छत्रपती उदयनराजे हेच असणार बीजेपी कडनं, हे का सांगत नाहीये?
ते बोलत पदाधिकारी घेत नाही.
आणि सगळे बोला चिन्मय भाऊ.
आज सगळ्यांची, सगळ्या युवकांची आणि सगळ्यांची मागणी अशी आहे की तात्या महाराजांनाच तिकीट मिळायला पाहिजे. आणि ही गोष्ट खरी आहे की पहिल्या जसं अण्णांनी सांगितलं, भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे यादीत नाव हे पहिल्याच यादीत महाराजांचं नाव यायला पाहिजे होतं. आणि आमची सर्वांचीच, सर्व युवक आणि सगळ्यांची मागणी अशी आहे की महाराजांनाच तिकीट मिळावं आणि महाराजांनीच खासदार व्हावं, अशी आमची पहिल्यापासूनची मागणी आहे आणि आत्ता सुद्धा तीच मागणी आहे.
सगळ्या सातारा जिल्ह्यात मीडियानं हा विषय कालपासून एवढा प्रचंड चर्चेचा केलाय. मी सर्वप्रथम प्रसिद्धी माध्यमांचे आभार मानतो की प्रसिद्धी माध्यमांनी सातारकरांना लोकसभेच्या अख्ख्या मतदारसंघाला जागृत केलेलं आहे की छत्रपती शिवरायांचे जे वंशज आहेत उदयन महाराज यांना
देशाचे छत्रपती ह्या देशामधील कमीत कमी सात राज्यांवरती मराठी मतांचा प्रभाव आहे. तो विचार करून पहिल्या यादीतच उमेदवारी द्यायला पाहिजे होती. जर महाराष्ट्राचा सन्मान तुम्हाला राखायचा होता, छत्रपतींचा सन्मान राखायचा होता, तर पहिल्या यादीतच उमेदवारी डिक्लेअर करायला पाहिजे होती. आपण उमेदवारी मागण्यास काय गरज नाही. माझं म्हणणं आहे उद्या उलट उद्या महायुतीनं उदयनराजेंना चॉईस दिली पाहिजे होती, तुम्हाला कुठून उभं राहायचं आहे. माझं मत आहे असं की उदयनराजेंनी स्वतःची उमेदवारी उद्या घोषित करावी आणि कोणाला चॉईसला वाव दिला नाही पाहिजे. ह्या पद्धतीने जर वागलं तर भविष्यात राजकारण होईल आणि तर राजकारण होणार नाही. प्रत्येकाला संधी दिली तर तिथं धोका होईल. हे न करता उदयनराजेंनी स्वतः महाराजांनी उद्या उद्या उमेदवारी डिक्लेअर करावी. जनता तुमच्या पाठीमागे आहे आणि सदैव आहे. कोणाची वाट बघण्यात काही अर्थ नाही. जर पहिल्या आधी तुमचं नाव येत नसेल तर ती महाराष्ट्राची शर्मेची बाब आहे. उदयनराजे असतील, अगदी शिवेंद्रराजे असतील, दोघांनाही फसवण्याची भूमिका झालेली आहे. तर ती फसवेगिरी आता न होऊन देण्यासाठी उद्याला महाराजांनी उमेदवारी स्वतः डिक्लेअर करावी अशी छत्रपतींना माझी विनंती आहे. आपल्या सर्वांतर्फे.
काय बरं काय तात्या?
आणि महायुतीनं महायुतीनं उदयनराजेंना चॉईस दिली पाहिजे की तुम्ही कुठून उभं राहणार. जसं कोल्हापूरमध्ये झालं, महाविकास आघाडीने छत्रपतींनी सांगितलं तुम्ही तुम्ही चॉईस करा, तुम्ही कुठल्या पार्टीत उभं राहणार आहे. त्या पद्धतीने महायुतीने सांगितलं पाहिजे की तुम्ही कुठून उभं राहणार आहे. तुम्ही राष्ट्रवादीत उभं राहणार, शिंदे गटात उभं राहणार, हे नाही चालणार. तुम्ही राज्यभर राजकारण त्यांच्या जीवावरती करणार आणि इथं त्यांना अडकून ठेवणार, तसं नाही. तर उदयनराजेंनी स्वतःची उमेदवारी डिक्लेअर करावी एवढंच मी म्हणतो.
भाषणाशिवाय
असेल फक्त उदयन महाराज असतील, त्यांच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला खासदार नसेल. आज कोणाची ताकद झाली का सांगायची सातारा जिल्ह्यात? का नाही सांगत? का नाही सांगत? तुम्हाला फक्त मताला महाराज पाहिजे का?
ऐका, उद्यापर्यंत झाल्या नाहीत, उमेदवारी जर जाहीर झाली नाही तर भाजपचे महाराजांना मानणारे सगळे जिल्ह्यातले पदाधिकारी
चालणार नाही गोष्ट. नाही, नाही, देणारच आहेत उद्याला. द्यावेच लागेल त्यांना.
यावंच लागेल आत्ताच्या घडीला.
आणि ती तयारी आज पूर्ण झालेली आहे. उद्या सकाळी दहा साडे दहा वाजता सर्व कार्यकर्ते आज शिव म्हणजे आपल्या शिवतीर्थावर पोहे नाक्यावर
त्याच्यापेक्षा काय मला म्हणायचंय, जिल्हा कोर कमिटी काय एक शब्द बोलून झाली
नाही ना, म्हणून सांगतोय, कुठं शब्द लावत नाही. असं पण म्हणत नाहीत अजून.
मगाशी आपण एवढं
की महाराजांचा चालतं तिकडे म्हणून.
काय बाबा महाराजांचं फायदा नाही म्हणून.
कुठं आणि कुठली कोर कमिटी आहे होती?
एक पदाधिकारी
एक पदाधिकारी
तात्या, तुम्हाला तुम्हाला ह्या लोकसभेचं प्रमुख नेमलंय. आमची तुम्हाला विनंती आम्ही सगळेजण शांत बसतो, तुम्ही जिल्हा प्रमुखांना दोन शब्द बोलायला
विनंती आहे.
एकच मिनिट. ऐका, ऐका.
तुम्हाला ह्याच्यात
ऐका,
ऐका, ऐका, दोन मिनिटं.
मगाशी चर्चा झाली, परत रिपीट करावं लागते. तुम्ही नव्हता. असणारा कार्यकर्त्यांचा आक्रोश एवढा प्रचंड होता की पोलिसांना आत यावं लागलं, एवढा आक्रोश होता. परंतु जेवढे छत्रपतींचे प्रेम करणारे लोक आहेत तेवढी कायदा सुव्यवस्था आणि पक्षाचाही तितका मोलाचा सांभाळणारी माणसं आहेत सगळे कार्यकर्ते, म्हणून तो आक्रोश थांबवला गेलाय. त्याचा अर्थ जिल्हाध्यक्षांनी समजायचं नाही की महाराजांना किंवा महाराजांच्या कार्यकर्त्यांना काही समजत. कोर कमिटीचा विषय मागाशी निघाला, त्यांनी सांगितलं संतोष कंचे होते इथं, की कोर कमिटीची तातडीची बैठक रात्री बोलवली. ठीक आहे, भाजपला सीट मागितली, परंतु आता जसं शरदरावांनी सांगितलं तसं आज अखेर एकाही नेत्यानं किंवा भाजपचा पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी, कुटुंब प्रमुख म्हणून जिल्हाध्यक्षांनी आज चित्राताई वाघ सारखी महिला साताऱ्यात येऊन महाराजच त्या सातारा लोकसभेचा खासदार असतील बोलतात. आज सुरभिताई भोसले एक महिला असून, युवती असून त्यांची मागणी होती महाराजच होत आहेत. आणि यांनी काय बांगड्या भरल्यात का? एकालाही महाराजांचं नाव घ्यायला वाटते. छत्रपतींचा सातारा म्हणायचं, राजधानी म्हणायचं, महाराष्ट्रभर फिरताना स्वाभिमान सांगायचा, राजधानीचा सांगायचा आणि महाराजांचं नाव घेण्याची यांना जर लाज वाटत असेल तर यांनी पदावर खाली पाय उतारावं.
आणि हे काय म्हणतात?
MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.